बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
विकासाला गती देण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला विजयी करा. मंत्री गुलाबराव पाटलांचे धामणगाव बढे येथील जाहीर सभेत मतदारांना आवाहन. महायुतीचे उमेदवार pratapraojadhav यांच्या प्रचारार्थ मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे येथे शिवसेना नेते मंत्री गुलाबराव पाटील यांनी 18 एप्रिलच्या रात्री जाहीर सभा घेतली. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी त्यांच्या शैलीत विरोधकांचा समाचार घेत टीकास्त्र सोडले. तसेच महायुतीच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा त्यांनी मतदारांसमोर ठेवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाला गती देण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला विजयी करा असे आवाहन केले. या सभेत आमदार संजय गायकवाड यांनीही आपल्या शैलीत विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. तर उमेदवार pratapraojadhav यांनी 10 वर्षात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा जनसमुदायासमोर मांडला. वैनगंगा पैनगंगा नदी जोड प्रकल्पाला केंद्र आणि राज्य सरकारची मान्यता मिळाली आहे. या प्रकल्पाला गती देण्यासाठी व सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी आगामी काळात काम करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या सभेला महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्हाला सांगतात की गाडीला लोकांनी वर्गणी दिली. 99 99 नंबरची VIP किंमत किती आहे? 4 लाख. मग ते बी शेतकऱ्यांना दिले का? मी माझ्या पोरीला भेटतच नाही म्हणे, कधी माहीतच नाही माझी पोरगी घरात आहे. 4 वेळा 10-10 हजाराचा ड्रेस बदलायला जातात तर कोणाला भेटता? मग भेटत नाही घरी. आमचा शेतकरी फाटका असतं, त्याची बंडी फाटकी, बनेल फाटकं, त्याच्या अंगाचा घामाचा कष्टाचा वास येतो, आम्ही त्याला सुगंध समजतो. पण एक एक ड्रेस 10-15 हजाराचा घालणारा आम्हाला सांगता की आम्ही शेतकरी.
उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. कोई कहते हैं कश्मीर की बात, कोई कहते हैं वजीर आजम की बात, हम उनको यह बता देंगे, कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई, तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे. अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात, अब्दुल हमीद भी थे हमारे साथ, हम उनको यह याद दिला देंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे.
4 तारखेला निकाल आहे आणि तिसऱ्या वेळेस आपल्या देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांना दिल्लीच्या तख्त्यावर बसवायचं आहे. त्याच्याकरता आपण सगळ्या जणांनी धनुष्यबाणावर मतदान करावं. आपले जिथे कुठे नातेवाईक आहे तिथे आपला कोणी कमळवर उभा असेल तर त्याला आपण आपल्या निरोप द्यावा. जिथे घड्याळवर कोणी आपला नातेवाईक उभा असेल तर तिथे आपला निरोप द्यावा. हीच विनंती या निमित्तानं व्यक्त करतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य दो, उदंड शक्ती दो. जो आपल्याला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो. जय हिंद.